Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
बांधकाम कामगार योजनेसाठी खोटा शिक्का तयार करून गैरवापर, आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. दिग्रस. राज्य सरकारच्या वतीने बांधकाम कामगारांसाठी पेटी, डिनर सेट आणि त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती म्हणजेच स्कॉलरशिप देण्याची योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करताना संबंधित ठेकेदाराचा सही व शिक्का आवश्यक असतो. परंतु दिग्रस येथील सामतदादा कम्प्युटर टायपिंग आणि ऑनलाईन वर्कचा मालक निखिल भाऊ सिंग चव्हाण, राहणार महेशनगर दिग्रस, याने फिर्यादी राजेश जलसिंग जाधव, राहणार वसंतनगर दिग्रस यांचा खोटा शिक्का तयार करून तो स्वतःकडे ठेवला आणि त्याचा गैरवापर केल्याचे निदर्शनास आले. आरोपीने इंग्रजीत इंजिनियर असल्याचा खोटा शिक्का तयार करून वापर केला. ही घटना आज 11 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. फिर्यादीच्या तक्रारीवरून दिग्रस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.